आज आपण बघूया अख्खा मसूर कसा बनवायचा. त्यासाठी मी एका वाटीमध्ये थोडासा मसूर घेऊन तो दोन तीन पाण्याने धुवून अर्धा तास भिजवून घेतलेला आहे. नंतर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे घालूया. जिरे घातल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. नंतर त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालूया. दोन तीन पाने तमालपत्री, थोडीशी दालचिनी आणि दोन तीन लवंगा घालून घेऊया. बारीक चिरलेले एक टोमॅटो घालून घेऊया. चांगलं लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. टोमॅटो चांगले भाजले नाही तर ते भाजीच्या वरती तरंगते, त्यामुळे त्याला चांगले तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे. नंतर त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया आणि थोडीशी हळद घालूया. नंतर त्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालून घेऊया. लाल तिखट घातल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, दोन चमचे घरचा कांदा लसूण मसाला घालून घेऊया आणि त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यानंतर ते सगळे व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये भिजवलेला अख्खा मसूर घालून घेऊया. अख्खा मसूर तुम्ही भिजवूनही घेऊ शकता किंवा शिजवूनही घेऊ शकता. या पद्धतीने अख्खा मसूर केल्यास बनवायलाही सोपे आहे आणि पटकन तयारही होते. ते व्यवस्थित हलवून झाल्यानंतर त्याच्यावर बारीक चिरलेले कोथिंबीर घालून ते पुन्हा एकदा व्यवस्थित हलवून घेऊया. नंतर त्यामध्ये थोडेसे पाणी घालून अख्खा मसूर चांगला शिजवून घेऊया. अख्खा मसूरची भाजी तुम्हालाही आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. दहा मिनटं शिजवून घेऊया. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. चला पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा.